नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रेंदाळात घरफोडी, रोख रकमेसह दागिने लंपास, हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. रेंदाळ येथील एका राहत्या घराचे कुलूप उचकटून अज्ञात चोरट्यांनी धाडसी घरफोडी केली आहे. सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजाराहून अधिक मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना रेंदाळ जंगमवाडी मुख्य रस्त्यावर मेघराज मंदिर परिसरात घडली आहे. या घटनेची नोंद हुपरी पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, घरी कोणी नसल्याचे पाहून अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून आत प्रवेश करीत कपाटातील साहित्य विस्कटून त्यामधील सोन्याचे मन मणिमंगळसूत्र, बोरमाळ, कानवेल असे एकूण चोवीस ग्रॅम वजनाचे दागिने किंमत एक लाख सतरा हजार, तर चांदीचे पैंजण, ब्रासलेट एकशे ऐंशी ग्रॅम वजनाची किंमत दहा हजार व रोख रक्कम पंधरा हजार रुपये असा एकूण एक लाख एकोणसत्तर हजाराहून अधिक मुद्देमाल लंपास केला आहे. या घटनेने रेंदाळ परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. केदार सदानंद माळी, राहणार मेघराज मंदिर समोर, जंगमवाडी रोड, रेंदाळ यांच्या फिर्यादीवरून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. अधिक तपास हुपरी पोलीस करीत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.